जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती हे जे तीन प्रकार आहेत, या तीन स्तरावर माणसांचा संपूर्ण आयुष्याचा व्यवहार चालतो. मग ह्या तीन जर कला माणसाला असतील असं आपण म्हणू, तर त्याच्यामध्ये उरलेल्या दुसऱ्या तीन दोन तीन कला कुठल्या? तर नृत्य आहे, गायन आहे, आणखीन वादन आहे, या पद्धतीच्या कला आहेत. किंवा आणखीन आपण अलीकडे म्हणतो की चौसष्ट कला आहेत एकंदर. मग त्या चौसष्ट कलांमध्ये बोलण्यासकट, गाण्यासकट अनंत कलांचा समावेश आहे. आणि आपण हेही म्हणतो की जरी हनुमंत चौदा कलांचा स्वामी असला मूळ तत्वाने, तरी तो चौसष्ट कलांचा स्वामी आहे. आणि आजकाल आपण असं म्हणतोय की चौसष्ट कला सुद्धा माणसाचा हव्यास बघा किती आहे, माणसाला चौसष्ट कला सुद्धा अपुऱ्या वाटतात. म्हणून तो म्हणतो की जाहिरात ही आजची पासष्टावी कला आहे. अजूनही काही तो कला शोधून काढू शकेल स्वतःच्या अकलेने, पण त्या सोळा कलांमध्ये समाविष्ट होणाऱ्या कला नाहीत. सोळा कलांचा गुणाकार चाराने केला तर सोळाच्या पटीत चार पट केलं तर सोळ चौक चौसष्ट होतं. चौसष्ट कला ह्या माणसानी सांगितलेल्या आहेत की त्या हनुमंताला प्राप्त होत्या. मग त्या कोणत्या आहेत तर त्याची यादी द्यायची काही गरज नाही. चौसष्ट कला सांगत बसलं तर अजून एखादा एपिसोड याच्यामध्ये जाईल. आपण सोळा कलांवरतीच सध्या आहोत. मग जशा श्रीकृष्ण परमात्म्याला सोळा कला अवगत होत्या, तशा चंद्रालाही सोळा कला आहेत. कोणत्या कला आहेत त्या बघूया आपण मात्र, कारण आपल्याला चौसष्ट कलांच्या मध्ये जायचं नाही. चंद्राची पहिली कला आहे अमृत. अमृत याचा अर्थ काय आहे की चंद्राचं चांदणं आहे, ते जे चांदणं जेव्हा पृथ्वीवरती झिरपत असतं ते पूर्ण पौर्णिमेच्या चंद्राचंच असतं अशातला भाग नाही. प्रतिपदेच्या कोरीचं सुद्धा चांदणं असतं, पण ते आपल्याला ग्रहण करता येत नाही, आपल्याला ते फिकट वाटतं, आपल्याला ते धुसर वाटतं. पण चंद्र काय करतो की दिवसभरात दिनमणी जो बारा कलांनी तळपतोय, तो जे काही पृथ्वी तलावरती ऋतुमान घडवून आणतोय, त्या ऋतुमानाला जी काही पीक पाणी, झाडं झुडपं, फुलं पानं ही जी काही पोसली जात आहेत त्याच्यावरती, त्या सगळ्यांचं पोषण चंद्राचं चांदणं हे रात्रीच्या वेळेला अधिक वेगाने करत असतं, जरी तो सूर्याकडनं घेतलेला प्रकाश असला तरी. कारण त्याचं परिवर्तन आहे ना, शीतलतेकडे चंद्र नेतो ना आपल्याला. मग ह्या सगळ्या वनस्पतींचं आणि त्याचबरोबर मनुष्य प्राण्याचंही आतल्या रसांचं पोषण चंद्राच्या चांदण्याद्वारे, चंद्राच्या प्रकाशाद्वारे होत असतं. भले तुम्ही चांदण्यात जाऊन बसा नाही तर नका बसू, शेवटी व्हायब्रेशन आणि फ्रिक्वेन्सीचा खेळ आहे. आपण हा नेहमीच पाहतो या गोष्टी.
तर हे चंद्राचं जे पोषण मूल्य आपल्यामध्ये संपूर्ण सृष्टीमध्ये जे काही झिरपत असतं त्याला अमृत म्हटलंय. म्हणून चंद्राची पहिली कला आहे अमृत. त्यांच्या त्याच्यानंतर दुसरी कला आहे मनदा. आता मनाचा आणि चंद्राचा काय संबंध आहे, तर अनेक ठिकाणी असं म्हणून ठेवलेलं आहे, चंद्रमा मनसो जाता. माणसाच्या मनाचं आणि चंद्राचं अतिशय सख्य आहे. चंद्राला किंवा मनाला चंद्राची उपमा दिलेली आहे, कारण मन सतत खेळ खेळत असतं की नाही. कधी ते ऐन भरात असतं, कधी ते मलूल पडलेलं असतं, कधी ते मधल्या अवस्थेत कुठेतरी असतं, पण त्याची धावणं काही संपत नसतं. त्याची विचार उत्पन्न करण्याची जी काही शक्ती आहे ती संपत नसते. आणि मग तो अनेक कला जशा चंद्राच्या आहेत, प्रतिपदा ते पौर्णिमा आणि पौर्णिमा ते अमावस्या, ह्या ज्या कलांमधनं चंद्राचा आविष्कार दिसतो त्याच पद्धतीने मनाचाही आविष्कार सतत दिसत असतो. म्हणूनच चंद्रमा मनसो जाता, मनाचा कारक असं चंद्राला ज्योतिषशास्त्रात म्हटलेलं आहे. कुंडली मांडल्यानंतर ज्या कुंडलीमध्ये ज्या स्थानामध्ये चंद्र असेल, अर्थात वास्तविक त्या बारा राशी मांडलेल्या, ती रवीच्या भ्रमणाचा काळ आहे तो, म्हणजे सोळा कलांपैकी बारा कला हा रवीच्या मालकीच्या आहेत, त्याच्यामध्ये चंद्र कुठेतरी जाऊन बसतो. मग त्या चंद्रावरनं जे जे काही ज्योतिषशास्त्र तपासलं जातं त्याच्यात प्रमुख घटक असा आहे की ह्या व्यक्तीचं मनोबल किती आहे ते पत्रिकेतल्या चंद्रावरून कळतं. म्हणून चंद्रमा मनसो जाता असं त्याला म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर पुष्टी हे त्याची एक कला आहे चंद्राची. पुष्टी म्हणजे काय? पोषण करणं. एखाद्या गोष्टीला पुष्टी देणं असं आपण म्हणतो की नाही, तर ती रात्रीच्या वेळेला समस्त पृथ्वीचं पोषण, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी रात्र आहे आणि दिवस, आता तो वाद घालू नका, अमेरिकेत दिवस आहे, आपल्याकडे रात्र आहे, तिकडेही रात्र होतेच की कधीतरी, मग तिथेही चंद्र असतोच. मग जिथे रात्र आहे आणि जिथे चंद्रमा दिसतो तिथे चंद्राचं चांदणं त्या सगळ्या गोष्टींचं पोषण करत असतं, अगदी दगड मातीचं सुद्धा. मग त्याच्यात वनस्पती आल्या, पिकं पाणी आली, आपण बघितलं, फुलं आली, सगळं आता आलं. आता तुष्टी, ह्या तुष्टीचा अर्थ काय, तर संतुष्ट करणं. तुष्टी ही त्या चांदणा, तर चांदणं कधी भाजून काढणारं असतं का, तर ते कायमच संतुष्ट करणारं असतं. फार प्रसन्न वाटतं भर चांदण्यामध्ये फिरायला. त्याच्याबरोबर मंद शीतव आहे पवन असा असेल तर फारच मजा असते सगळ्या गोष्टींची. आणि मुळात आधी मनाची स्थिती जर उत्तम असेल तर चांदण्यात फिरण्याची मजा काही औरच असते. त्यामुळे मनामध्ये चंद्रमा पूर्ण तेजाने तळपत असेल तर त्या तळपणाऱ्या चांदण्यातनं जे काही हाती येतं त्याची तुलना कशाशी करायची?
त्याची तुलना कवी कल्पनेशी करावी लागेल, आणखीन कोणत्या कल्पनेशी करावी लागेल किंवा स्वतःच्या आतमध्ये विचारांच्या द्वारे उत्पन्न होणाऱ्या कल्पनांशी करावी लागेल. त्याच्यानंतर येतं श्रुती म्हणजे विद्या. आता तुम्ही म्हणाल चंद्र काय विद्या देतो तुम्हाला? तर चांदणं जसं शीतल आहे आणि जसा कलाकलाने चंद्र कमी जास्ती होत असतो त्याच पद्धतीने तुमचं मनही शीतल ठेवा, ते सतत प्रक्षोभित ठेवू नका, ही विद्या देणारा चंद्र आहे. म्हणून श्रुती ही सुद्धा त्याची एक कला आहे. तेज, चंद्राकडे तेज आहेच की. चांदण्या प्रखर अशा पौर्णिमेच्या चांदण्याकडे नजर लावून कितीतरी वेळ पाहता येत, पण ते तेजच आहे ना शेवटी. त्याच्यानंतर शांती, त्या तेजामध्ये कसला अनुभव येतो? शांततेचा अनुभव येतो. त्याच्यानंतर येते कांती, म्हणजे चंद्राची कांती, चंद्रकला आपण म्हणतो, कांती, चंद्रा समान तो गोरा आहे. कांती कशी आहे त्याची? चंद्रासारखी आहे. आणि मग त्याची कीर्ती, कांतीच्या आणखीन एक अर्थ चंद्रामध्ये कीर्ती आहे. चंद्र काय करतो? तर चंद्र हा आपण वरचे सगळे जे गुण बघितले, अमृत, मनदा, तुष्टी, पुष्टी, स्थिती किंवा श्रुती, या पद्धतीने आपण जर विचार केला तर कीर्ती चंद्राची कशी आहे? शीतल आहे ना, तो तापदायक नाहीये, शीतल आहे. मग ज्योत्स्ना, त्याच्यानंतर येते कला. ज्योत्स्ना म्हणजे प्रकाश, श्री म्हणजे धन. आता हे जे पोषण करतो चंद्र, त्याच्यातनं जी पिकं तरारतात ती धनासमानच असतात, ते धनच आहे ना एक प्रकारचं. कृषी धन आपण म्हणू त्याला, ते धनच आहे की. तो गाई वासरांना पोसतो, तो समुद्राला भरती ओटी आणतो, तो समुद्रामधनं रत्नही निर्माण करू शकतो. ह्याच प्रकारे आपण जर बघितलं तर धनाची प्राप्ती ही चंद्राकडून होत असते. प्रीती, आता चंद्र आणि मनुष्य ह्याच्यामध्ये जेवढी काही प्रेम गाणी लिहिली गेलेली आहे, आणि आपण एकंदरीत म्हणतो की पौर्णिमा आणि अमावस्येला, अमावस्येला चंद्र जरी दिसत नसला तरी पौर्णिमेच्या चांदण्यामध्ये समुद्राला जे उधाण येतं त्याला म्हणतात समुद्राप्रती असलेली चंद्राची प्रीती, जो आकर्षणाचा प्रकार आहे. म्हणून ती प्रीती हा एक कला आहे चंद्राकडची. अंगदा त्याच्यानंतरची कला आहे. अंगदाचा अर्थ आहे स्थायित्व, स्थिती. चंद्र हा प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत कसाही असू दे, कुठल्याही कलेमध्ये विकसित असू दे, तो स्थिर आहे, तो स्थायी भावानी आपल्या समोर प्रगट झालेला असतो.
पृथ्वीच्या भ्रमणामुळे त्या कला दिसतात ती गोष्ट सोडून द्या. आता वैज्ञानिक आविष्कार झाला, वैज्ञानिक ते शोध झाला त्याचा. त्याच्यानंतर अंगदा म्हणजे स्थायित्व, स्थिती, स्थिर आहे ना तो त्या बाबतीत. त्याच्यानंतरची कला आहे ते पूर्ण, पूर्णत्वाकडे वाटचाल असते चंद्राची, म्हणूनच त्याला पूर्ण कला बहाल केलेली आहे. त्याच्यानंतर येतं पूर्ण अमृत. मगाशी आपण म्हटलं की चंद्राच्या प्रकाशाने काय वाटतं आपल्याला? सुख वाटतं. सुखाचा मोठा असा काही आविष्कार आपल्याला त्या चांदण्यामध्ये मिळतो. सुखाची परिसीमा गाठली जाते, म्हणूनच पूर्णामृत असं त्या सुखाला म्हटलेलं आहे. शीतलता, हे तर आपण पाहिलं की चंद्राचा प्रकाश शीतल असतो. आणि आणखीन एक असं आपण म्हणायचं की आणखीन एक कला आहे ती म्हणजे आमा. आमाचा अर्थ काय आहे? तर तो आमा म्हणजे अमावस्येकडे वाटचाल करणारा तो आमा. आणि त्या तो अमावस्येकडे वाटचाल करतो ते कशा स्वरूपात? चंद्रिकेच्या स्वरूपात. क्रेसेंट मून असं ज्याला प्रतिपदेच्या चंद्राला जे म्हटलं जातं, तर ती अमावस्येकडे वाटचाल आहे. आणि हे सुद्धा एक प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा काय म्हणतो की मनुष्य जन्माचा हा सोहळा आहे. चंद्राकडे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, प्रतिपदेची चंद्रकोर, शुद्ध प्रतिपदेची, हा जर मनुष्याचा जन्म मानला तर त्याची वृद्धी, त्याचा ग्राफ जो आहे, करिअर असो, अकॅडमिक करिअर असो, आयुष्याचा प्रवास असो, आयुष्यामध्ये मिळणारी जी काही व्यावहारिक, आर्थिक, भौतिक, सांसारिक सुख असो, या सगळ्यांचा कळसाध्याय जेव्हा तो पूर्ण चंद्र जेव्हा तळपायला लागतो तर त्यावेळेला आपण असं म्हणू की एखाद्याचं नशीब किंवा एखाद्याचं आयुष्य हे जेव्हा पूर्ण चंद्राप्रमाणे विकसित होतं तेव्हा आपण म्हणतो वा की सगळं काही भरून पावलं. पण हा जो एक बिंदू आहे की जिथे तुमची सगळी उन्नतीच दिसते, त्या उन्नतीनंतर कुठेतरी अधोगतीकडे माणूस जातो. अधोगती म्हणजे व्यावहारिक अधोगती आपण इथे विचारात घ्यायची नाही. वयानुसार म्हणजे आता हा चंद्र हा वयाचा मध्यबिंदू जर पकडला, पूर्ण चंद्र पौर्णिमेचा, तर प्रतिपदा ते पौर्णिमा हा जो प्रवास आहे, मग तो बाल्यावस्था, कुमार अवस्था, तरुणावस्था, मध्यावस्था इथपर्यंत. आणि आज आपण व्यवहारामध्ये बघतो की मध्यवयापर्यंत माणसाचं सगळं काही व्यवस्थित झालेलं असतं. अपवाद खूप आहेत, कारण प्रत्येकाच्या कर्मानुसार ते सगळा खेळ चालू असतो. तरी सुद्धा आपण साठ सत्तर टक्के लोकांच्या बाबतीत जर असा विचार केला तर त्यांचं एकंदर आयुष्य त्या पूर्ण चंद्राच्या टप्प्यापर्यंत येऊन ते विकसित होऊन तिथे एक काही क्षण स्थिरावतं आणि तिथून वयाचा दुसरा जो टप्पा सुरू होतो. मग आपण एक वर्ष ते पन्नास वर्ष असं समजू, पन्नास वर्षानंतर शंभर वर्षापर्यंत, म्हणजे तो अमाकडे जातो ना मनुष्य. उत्पत्ती, स्थिती आणि लय हे इतकं काही बेमालूमपणे ह्या चंद्राच्या भ्रमणामध्ये मिसळले, तेच आपल्या आयुष्याचं गणित आहे. आपली उत्पत्ती आहे, आपली स्थिती सांभाळली जाते, आपला लय निश्चित आहे. चंद्राला लय नाही, फक्त तो दृष्टीभ्रम आहे की तो अमावस्येला दिसत नाही. मग मनुष्य मात्र आमाकडे जात असतो. म्हणजे चंद्राच्या ज्या सोळा कला आपण बोल बघितल्या, त्या कलांवरनं आपल्या असं लक्षात येतं की ह्या त्या यातलं सगळंच काही आपल्या मनाच्या अवस्थेशी निगडित आहे. आणि त्यामुळे होतं कसं की शरद पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी युक्त असतो असं म्हटलं जातं. शरद पौर्णिमेला काहीतरी विशेष स्थान आपल्या ऋषीमुनींनी पुराणामध्ये दिलेलं आहे, त्याची चर्चा केलेली आहे. तेव्हा ऋषीमुनी म्हणतात की सगळ्या पौर्णिमेंना सोळा कला असतात, पण शरद पौर्णिमेला अतिशय विकसित अशा स्वरूपात त्या सोळा कला दिसतात. शरदाचं चांदण, ज्याला आपण साहित्यामध्ये शरदाचं चांदण हा जो प्र-, शब्द प्रचलित आहे, अतिप्रचलित आहे, तो त्याच कारणासाठी असावा. आता मनुष्य, आपण म्हणतो स्थूल जगत, सूक्ष्म जगत, ह्यामध्ये मनुष्य खेळत असतो. तीन स्तरावरचं हे जगत आहे, आपण बघितलं ना. तर तीन स्तरावरच्या जगतामध्ये स्थूल जगत, सूक्ष्म जगत आणि कारण जगत, ह्या पद्धतीने जर आपण ह्या तीन स्तरांचा विचार केला तर ह्यामध्ये माणूस कसा काय आविष्कारित असतो? तर अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. दिसायला ह्या फक्त एवढाच देह दिसतोय, पण त्या देहाचे जे स्तर आहेत, चार देह सांगितलेले आहेत, ते सगळे कोश रूपाने आपल्या शरीरामध्येच अस्तित्वात असतात. आणि मुळात असा इथे लक्षात घ्या की संतांच्या समोर ज्या वेळेला तुम्ही जाता, तुम्ही आजही जेव्हा शेगावला किंवा आणखीन कुठल्याही संत पुरुषांच्या क्षेत्री जाता, त्यांच्या समाधीसमोर उभे राहता, तिथे जेव्हा त्यांनी जी आत्मकला ठेवलेली आहे प्रत्येक संतांनी, त्यांना ती जी अतिंद्रिय दृष्टी आहे किंवा अतिंद्रिय दृष्टीच्या पलीकडची जी दृष्टी आहे, परमात्म्याची जी दृष्टी आहे, कारण प्रत्येकाचं म्हणणं असंच आहे की समाधी घेतली लेकिन हम गया नहीं जिंदा है, पण सूक्ष्म रूपामध्ये आम्ही आविष्कारित आहोत. त्यामुळे तुम्ही कोणाच्याही समाधीसमोर या या क्षेत्री जाऊन उभे राहिलात तर ते काय म्हणतात की बाबा काय आज असे कपडे घातलेत का, हे केलंय का, मेकअप केलंय का, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा आहेत का, हे बघत नाहीत ते. ते तुमचा अन्नमय कोश, मनोमय कोश, प्राणमय कोश, विज्ञानमय कोश ह्याकडेच लक्ष त्या संत पुरुषांचं असतं आणि त्यानुसार त्यांना प्रत्येकाची ग्रेड कळते आपल्या समोर येणारे. आणि मग त्या ग्रेडमध्ये जर तुमची विकसित कोश झालेले असतील तुमच्याच पूर्वपुण्याईनी, पूर्वजन्मानी, साधन उपासनेनी, ध्यानधारणेनी, तर मग तुम्हाला त्या कोशांपासून मुक्तता कशी मिळवून द्यायची, सायुज्य मुक्ती कशी मिळवून द्यायची, तुम्हाला जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून कसं काय बाहेर काढायचं, ह्याची योजना संत पुरुष तिथे करत. किती फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स मध्ये तुम्ही त्या समाधीच्या समोरून दर्शन घेऊन बाहेर पडत असता. चला चला पुढे चला, हे चालूच असतं सगळं. तर त्या पद्धतीने जेव्हा दर्शन होतं तेव्हा तिथं डोकं टेकणाऱ्या प्रत्येकाची अवस्था त्या संतांना एका क्षणात कळते, फ्रॅक्शन ऑफ सेकंद. मग त्या त्या पद्धतीने हे सगळे कोश जर तुमचे विकसित असतील तर आनंदमय कोश म्हणजे आनंद हे प्रत्येक सजीवाचं जे स्वरूप आहे त्या आनंदमय कोशाची विकसित करण्याची, आनंदमय कोश हा पूर्ण चंद्रासारखा विकसित करण्याची किमया संत पुरुष करतात. आणि मग आपण म्हणतो की अरे बंकटलालाचं आयुष्य उथरून गेलं. मग बंकटलालासारखे अनेक काही शिष्य होतेच की महाराजांचे, मग त्यांचीही आयुष्य उथरून गेली, कारण महाराजांनी त्या सगळ्या कोशांना सामावून घेत स्वतःच्या त्यांच्या आतमध्ये त्या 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 शिष्याच्या अंतरंगात फक्त आणि फक्त आनंदमय कोशाची वृद्धी केलेली आहे. मग ह्या पद्धतीने महाराजांचं किंवा प्रत्येक सत्पुरुषाचं कार्य चालू असतं. मग आता आपण बघितलं की बंकटलालाला हे त्यांनी प्रदान केलेलं होतं, त्याच्या सगळ्या कोशांवरती महाराजांनी त्यांचा वरदहस्त ठेवून त्याला त्या सगळ्यातनं पुढे पुढच्या प्रवासाला नेलं. आणखीन एका शिष्यावरती त्यांनी ही कृपा केलेली आहे, अनुग्रह केलेला आहे. पण कसा केला अनुग्रह? तर त्या अनुग्रहासाठीच महाराज जणू काही त्या दिवशी शेगावकरांची नजर चुकवून शेगावामधनं पसार झालेत, आडगावकडे निघाले. मास होता वैशाख सोळा कलांनी तपे अर्क. म्हणजे इथे आपण काय म्हणू, त्या दिवशी जणू काही सूर्यानी चंद्रासारख्या सोळा कला अवगत केल्या होत्या, इतक्या प्रखरतेने तो तडपत होता. ती उपमा दासगणू महाराजांनी दिली, सोळा कलांनी तपे अर्क.
मास होता वैशाख सोळा कलांनी तपे अर्क कोठेही ना राहिले उदक, ऐसा प्रखर उन्हाळा. मग त्यावेळेला लीला काय केली समर्थांनी? ते चालले धडगावाकडे, पण ते अकोली गावापाशी आले असताना त्यांचा अधरोष्ठ सुकला, कशाला कोरड पडली आणि समर्थांची लागली तहान, करती चौफेर अवलोकन, पण त्यांना कुठेही पाणी सापडलं नाही. अशामध्येच त्या अकोली गावच्या शिवारामध्ये एका शेतात भास्कर नावाचा शेतकरी आपल्या शेताची मशागत करत होता. भास्कर नामे शेतकरी घालीत होता पाळी खरी, असं ओव्यामध्ये म्हटलेलं आहे. तर पाळी घालत होता पाळी खरी म्हणजे पाणी घालत असावा असं म्हटलं तर तिथे पाण्याचं दुर्भिक्ष आहे. तिथे त्या शेतामध्ये पाण्याचा फार मोठा असा प्रवाह वळवणार तरी कसा, कारण पाणीच नाहीये, दुर्भिक्ष आहे सगळीकडे. तरी तो शेतीची मशागत करतोय, कारण उन्हाळ्यातली ही शेती आहे, पावसाळ्याकडे डोळे लावून केलेली शेती आहे. तर त्यावेळेला सुद्धा दासगणू महाराज म्हणतात की शेतकऱ्यांची स्थिती काय होती, ती बिचाऱ्यांना ऊन तहान सॉरी ऊन पाऊस हे सगळं भोगणं भाग होतं, त्याच्यामध्ये आपल्या शेतीची कामं करणं भाग होतं. कृषीवाल्यांची स्थिती त्याही वेळेला जशी आजकाल बिकट असते तशी त्यावेळेला सुद्धा होती. आणि जरी तो अन्नदाता जगाचा असला शेतकरी, तरी शेतकऱ्यांची अवस्था दयनीयच राहिलेली आहे. त्याच्यात सुद्धा बरेच मतमतांतर असू शकतात, फरक असू शकतो, त्या वादात आपल्याला शिरायचं नाही. तर तो भास्कर नामे शेतकरी त्या शेतामध्ये स्वतःच्या शेतीची मशागत करत होता, जी काही कामं करत होता. आता जलाचं दुर्भिक्ष आहे तर प्यायला तर पाणी पाहिजे. मग त्यांनी स्वतःसाठी एक मातीची घागर पाण्याने भरून पाणी पिण्यासाठी आणलेली होती त्याच्या घरून शेताकडे येताना. त्याच्याबरोबर शिदोरी जी काय भाकरी तुकडा जे काय आणलेला असेल ते, आणि ती घागर भास्कर पाटलांनी एका झुडपाखाली ठेवली होती सावली, आणि तो त्याचं काम करत होता. इथे महाराज अधरोष्ठ सुकलेला आहे, समर्थांची तहान लागलेली, आता पाणी पाहिजे आहे. त्या पाण्यासाठी समर्थ इकडे तिकडे पाहत गजानन सद्गुरू त्या शेताकडे आलेले आहेत आणि त्यांनी भास्कर पाटलाला, भास्कर पाटील नाव होतं त्यांचं, विचारलं की बाबा मला पाणी देतोस का?
आता एक लक्षात घ्या, सत्प्रवृत्ती असते माणसाकडे, पण त्याच्यावर पडदा कसा काय पडलेला असतो? तर भास्कर पाटलाकडे जेव्हा महाराजांनी पाणी मागितलं, वास्तविक घोडभर पाणी द्यायला त्याला काही जड नव्हतं, कारण त्यांनी एक मोठी कळशी भरून पाणी आणलं होतं, म्हणजे मातीची कळशी होती ती, थंडगार पाणी त्या झुडपाखालच्या सावलीत त्या कळशीत होतं. मग ते द्यायला त्याला काही जड होतं का? पण काय असतं बघा, की वेळ आलेली असते ना, त्यावेळेला त्या त्याप्रमाणे संत पुरुष बुद्धी देतात, त्याप्रमाणे माणूस वागतो समोर. आता जो पंचमहाभूतांचा स्वामी आहे त्याला तहान लागली, त्याचा गळा सुकलाय, तो चौफेर अवलोकन करतोय की पाणी कुठे मिळेल, पाणी कुठे मिळेल. हे संभवत तरी का? समर्थांना लागली तहान, कशी काय तहान लागू शकते? कारण आतमधलं जे जलतत्व आहे त्या जलतत्वामुळेच त्यांची तहान आपोआप भागणार आहे. त्यांना अन्न पाण्याचीच गरज नाही, तो तहानलेला कसा असेल? पण ही लीला आहे, हे लीला चरित्र घडवायचंय भास्कर पाटलाच्या आयुष्यामध्ये, म्हणून समर्थांनी ती लीला केली.